नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी फूड बाय मीनूमध्ये मी मीनाक्षी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि दिवस आहेत हिवाळ्याचे आणि या हिवाळ्याच्या दिवसात कोथिंबीर भरपूर प्रमाणात उपलब्ध असते आणि त्यासाठीच आपण कोथिंबीर वडी शिकणार आहोत. पण ती सुद्धा अगदी परफेक्ट आणि त्याची बांधणी सुद्धा अगदी परफेक्ट, मसाले सुद्धा अगदी परफेक्ट मेजरमेंटसह शिकणार आहोत. कारण आपल्याला शिकवणार आहे ते म्हणजे रोज जे Sambhar vadi बनवतात ते काका शिकवणार आहेत आणि ज्यांच्याकडून आपण ज्यांचा आपण व्हिडिओ बघितला असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन बघा. आपण त्यांच्याकडून शेगाव कचोरीचा जो व्हिडिओ केला होता त्यांच्याचकडे आपण पुन्हा एकदा आलेलो आहे आणि आता आपण त्यांच्याकडून कोथिंबीर वडी अगदी प्रमाणासह व्यवस्थित शिकणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अगदी छान घरीसुद्धा तुम्ही करू शकता. जशी हॉटेलला बनते तशीच आपल्या घरी बनवू शकता तुम्ही कोथिंबीर वडी. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम काकांनी कोथिंबीर घेतला आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो सुकवून सुद्धा घेतला आहे, म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारचं पाणी नाही आहे आणि छान अगदी बारीक कापत आहेत काका. आणि पुन्हा एकदा कापल्यानंतर गोळा करत आहेत ते आणि पुन्हा एकदा त्यावर चाकू फिरवत आहेत. तर त्याच्यामागचं कारण हेच की आपल्याला खूप जास्त बारीक हा कोथिंबीर कापायचा आहे. तर तुम्ही जेव्हा घरी कराल तेव्हा अशाच पद्धतीने छान व्यवस्थित बारीक कोथिंबीर करून घ्या आणि तो कोरडा असला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. कारण जेव्हा आपण pudachi vadi आपली तयार करू आपण, तर त्यातलं जे सारण असतं ते जर ओलसर असेल तर आपली pudachi vadi जी आहे वरून सुद्धा ती नरम पडेल. तर ही गोष्ट सगळ्यात लक्षात ठेवायची आहे. बघा तुम्ही किती कोरडा काकांनी करून घेतला आहे कोथिंबीर आणि इतका कोरडा झाला की मग आपण आपले त्यातले सगळे मसाले टाकणार आहोत. थोडा वेळ आपण कापल्यानंतरही ठेवू शकतो असा.
निंबू सत्व टाकत आहेत काका आता.
आणि आता काका टाकतायत ते म्हणजे जवळपास 10 ग्राम काका टाकणार आहेत ते म्हणजे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड ज्याला आपण म्हणू शकतो.
चवीनुसार लिंबू सत्व,
आणि चवीनुसार आता मीठ घालतायत, ते मीठ आपल्या आपल्या चवीनुसार घालायचं आहे. तर सायट्रिक ॲसिड टाकून झालाय म्हणजेच लिंबू सत्व टाकून झालाय.
हे शेंगदाणा कूट,
आणि आता काका टाकतात आहे ते म्हणजे शेंगदाणा कूट. आता शेंगदाणा कूट किती, तर 1 किलो कोथिंबीर आहे तर काकांनी त्यात अर्धा किलो शेंगदाणा कूट टाकलेला आहे आणि ते मला त्यांनी मोजमाप त्याचं सांगितलेलं सुद्धा आहे. तर अर्धा किलो शेंगदाण्याचं कूट टाकून झालंय आणि आता याच्या पुढे काय टाकतात आहे ते सुद्धा बघणार आहोत आपण. तर काकाचा अंदाज आहे, कारण आपण तरी पण त्यांनी जी मोजमापही सुद्धा सांगितलंय, पण आपण बघूया आता. आता ते टाकतात आहे जवळपास 1 किलोसाठी 1 पाव तीळ असा त्यांनी मेजरमेंट आपल्याला सांगितलेला आहे आणि 1 किलोसाठी 1 पाव तीळ त्यांनी टाकले आहे.
आणि आता ते टाकतात आहे चवीनुसार तिखट. तर तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं तुम्ही टाकू शकता. कोणी कमी खातं किंवा कोणी जास्त खातं तर त्या हिशोबाने तिखट टाकायचं आहे. आणि इथे काकाचं जे तिखट काका वापरत आहेत ते बरंच तिखट आहे, त्यामुळे त्यांनी ते 5 टेबलस्पून घेतलेलं आहे तिखट.
गरम मसाले.
आणि आता काका टाकतात आहे ते म्हणजे गरम मसाला. तर गरम मसाला किती घ्यायचा आहे, तर साधारण 50 ग्रॅम काकांनी गरम मसाला घेतला आहे 1 किलोसाठी. आणि तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. इथे काकांनी महाराजा वापरला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. आणि आता ते छान व्यवस्थित मिक्स करतात सगळं. आणि अजूनही काही इन्ग्रेडियंट बाकी आहे ते सुद्धा आपण टाकणार आहोत. तर यात एक इन्ग्रेडियंट आणखीन काकांनी सांगितलं की बरेच जण सोपसुद्धा यात टाकतात, तर काकांनी सोप टाकलेली आहे, तर ती आधीच त्यांनी कोथिंबीरमध्ये मिक्स केली होती. तर तुम्ही सुद्धा सोप किती टाकायची, तर साधारण 1 किलो आपली कोथिंबीर आहे तर त्यासाठी त्यांनी 1 वाटी बारीक सोप टाकलेली आहे. आणि आता टाकत आहेत ते म्हणजे 100 ते 150 ग्राम साखर 1 किलोसाठी. तर म्हणजे साधारण अर्धा पाव साखर यात घातलेली आहे काकांनी आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून घेतात आहे. म्हणजे या कोथिंबीर वडीची छान आंबट तिखट गोड अशी छान चव येते. आणि बरेच जण यात खोबऱ्याचा किस सुद्धा टाकतात, तर काका यात नाही टाकत आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला हवं असल्यास ते सुद्धा तुम्ही टाकू शकता असं त्यांनी सांगितलं आहे आपल्याला. आणि आता साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आणि आता वेळ आहे ती म्हणजे बारीक शेव ॲड करण्याची. तर साधारण 1 पाव जवळपास बारीक शेव यात काकांनी टाकलेले आहेत, अगदी बारीक शेव. आणि आता ते सुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून घेतील. आणि जवळपास आपलं जे सारण आहे ते रेडी झालेलं आहे. तर 1 पाव शेव काका टाकतात आहे. तर दोन्ही पॅकेट काकांनी टाकले आणि आता मिक्स करतात आहे. तर छान सारण रेडी झालेलं आहे आपलं. आणि आता आपण याची जी बांधणी आहे, मैदा बांधणी असेल किंवा पुडाच्या वडीची बांधणी असेल ती समोर बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा कशी ही वडी बनते तर संपूर्ण. तर आता इथे भरपूर प्रमाणात मैदा भिजवला जातोय, पण काकांनी सांगितलं जर तुम्ही 1 किलोचा मैदा भिजवाल तर त्यासाठी तुम्ही 200 ग्राम त्यात तुम्हाला जे आहे तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर मैदा भिजवायचा आहे. तर इथे भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे इथचं मेजरमेंट जे आहे ते वेगळं आहे. तर साधारण तुम्ही घरी जर करत असाल तर 1 किलोसाठी 200 ग्राम आपल्याला मैद्यामध्ये तेल टाकून म्हणजे मोहन टाकून मैदा भिजवायचा आहे. तर छान नरम असा हा उंडा हे तयार करतात आहे आणि त्यानंतर मग आपण बांधणीसुद्धा याची बघणार आहोत.
तर आता बघू शकता जे पण आपण जो उंडा तयार केला होता त्या उंड्याचे इथे छोटे छोटे गोळे करून घेतले आहे आणि साधारण आपण पापड लाटतो त्याप्रमाणे गोल पुऱ्या हे काका लाटत आहेत. तर साधारण पापड लाटतो त्याप्रमाणे पातळ आणि मैदा लावून सर्व पुऱ्या त्या त्यांनी लाटलेल्या आहेत. तर मी एक तुम्हाला हातात घेऊन दाखवते की कशा पद्धतीने त्यांनी लाटलेल्या आहेत. तर साधारण पापड प्रमाणे आणि पातळही भरपूर आहेत त्या आणि छान अशा ह्या सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता याची बांधणी कशी आहे ते मी तुम्हाला 2-3 दाखवणार आहे बांधून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशी बांधणी आहे. अगदीच एक बांधली आणि झालं असं नाही, तर तुम्हाला ती लक्षात यायला पाहिजे. तर आपण साधारण 2 ते 3 बांधणी याच्या बघणार आहोत. तर गोल पोळी घेतली आहे आणि समोरच्या भागाला थोडंसं पाणी लावलं आहे आणि आता ते गुंडाळत आहेत. तर बघू शकता कशा प्रकारची बांधणी याची आहे. म्हणजे आपली जी पुडाची वडी आहे ती त्याचं जे सारण आहे भरलेलं ते कुठेही निघायला नको, तर अशा प्रकारे ही बांधली जाते. तर असा रोल याचा तयार होतो आणि थोडंसं लास्टमध्ये आपण पाणी त्याला लावतात आहे काका. आणि पुन्हा एकदा आता एक वडी तुम्ही बांधणी याची बघा, कारण सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं यातलं की याची बांधणी आपल्याला जमली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला याला बांधायचं आहे आणि पुन्हा समोरच्या भागाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि छोटासा रोल करायचा आहे आणि मग साईडनी रोल करायचा दोन्ही साईडनी, आणि मग पूर्ण वडी जी आहे ती पुन्हा राऊंड करत करत शेवटपर्यंत न्यायची आहे. म्हणजे आपलं जे सारण आहे ते कुठेही बाहेर पडणार नाही. तर हा दुसरा रोल सुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण तिसरा रोल सुद्धा बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल की कशी बांधणी होते आहे. आणि अगदी जवळून तुम्हाला दाखवते मी आता की तर अशा पद्धतीने याची बांधणी करायची आणि व्यवस्थित आपला जो रोल आहे तो झालेला आहे आता. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या रोल्स आपले तयार झालेले आहेत. तर इतके सारे रोल्स झालेले आहेत तयार. आणि आता फायनली आपण तिथे येतोय जिथे आपण कचोरीचा सुद्धा व्हिडिओ बघितला होता आणि आता इथे आपण कचोरी न तळता आता इथे आपण तळतोय ते म्हणजे Sambhar vadi. अगदी अलगद सोडत आहेत काका आणि बघू शकता तुम्ही. आणि ही पुडाची वडी आता आणखीन तुम्ही जेव्हा घरी कराल त्याच्यासाठी सांगते की मी बघितलंय की भरपूर वेळ काकांनी व्यवस्थित होऊ दिलेला आहे, कारण एक लेअर दुसरी लेअर अशा व्यवस्थित त्या तळल्या गेल्या पाहिजेत.
तेल गरम असलं पाहिजे आणि ते मीडियम हीटवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. खूप जास्त हाय फ्लेम नको आणि खूप जास्त मंद नको. मंद जरी असली तर त्यात तेल जाण्याची शक्यता म्हणजे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल गरम असलं पाहिजे आणि त्याला मीडियम आचेवर आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आणि भरपूर वेळ होऊ द्यायचा आहे. जिथपर्यंत आपली जी पुडाची वडी आहे ती छान क्रिस्पी होत नाही तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याला तळायचं आहे. तर इथे काकाच्या वड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत भरपूर साऱ्या आणि तुम्ही सुद्धा बघा, तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला सांगा. तर ही वडी एकदम टेस्टी लागते आणि तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघाल आणि मला कळवाल देखील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की नक्की सांगा, कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण ही वडी जी आहे ती फोडून सुद्धा बघणार आहोत. तर ही रेडी झालेली आहे दुकानात जाण्यासाठी ही वडी आणि आता तुम्ही बघू शकता आपण याला फोडून सुद्धा पाहूया. अगदी छान गरमागरम अशी वडी आहे. माझ्या तर हाताला अगदी चटके लागतात आहे, तर त्यामुळे मी ठेवून देते आहे, पण पुन्हा थंड झाल्यावर मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. तर बघू शकता छान क्रिस्पी अशी वडी ही रेडी आहे, अजूनही गरम आहे. तर तुम्ही सुद्धा ही वडी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.